गुड मॉर्निंग कविता ना बट तुम चोला काल बार झाली आता आख्या जनते जनतेक कळपे कट मोशन मुलं किती डिमांड जन जे आम कट मोशन हम आम मुठायट वी ओपोज द डिमांड्स म्हणजे जे ते जे ते वी ओपोज एंड वी सपोर्ट आवर कट मोशन आणि जे रुलिंग आमदार उभं राहत आहे दे वी सपोर्ट द डिमांड्स एंड वी अपोज आवर कट मोशन पण जे उलत आहे हे सरकाराचे सरकारच्या आड उलता मरे अरे तुम डिमांडा सपोर्ट कर उबं राहत आहे जे तुम सांगा हे बरे आ ते बरे हा सगळे बरे हा म्हणून उय बट तुम उलटा उलय ॲक्च्युली नॉट सपोर्टिंग द डिमांड्स उभे राहतात सपोर्ट द डिमांड्स म्हणून बट आहे अपोजिंग द डिमांड्स माग सांगा हे आज सारखे जाऊ कोणाला करणा रुलिंग तुले किती उबं राहत डिमांड सपोर्ट कोत म्हणून पण उलयतासना डिमांड अपोज कोतय सो हे so, बॉर्न जाप इट हेज टू स्टॉप तुम जर रुलींग आह तुम ओनली सांगाय जीएमसी बरे हा सगळे बरे हा साउथ गोवा डिस्ट्रीक्ट बरे हा सगलो लोक खुशाल सगळे लाडली लक्ष्मी दिलो आहे तुमचंच सांगाय युअल सपोर्टिंग ऑल द डिमांड्स यू आर सेईंग यू आर सपोर्टिंग द डिमांड्स एंड देन यू आर अपोजिंग डिमांड्स इन युअर वर्ड्स यू आर गिविंग ऑल स्टेटमेंट्स सो हिंग परिस्थिती असली झाल्या पण चोय आय दाखव सगळे नंबर थर्टी थ्री पण सगळे आमच्या हटीन आमच्या भाषेन आहे कायद्या प्रमाणे द एंटायर हाऊस इज ओपोजिंग दीज डिमांड्स बट वाय सेंग दे आर सींग ऑल आर ओपोजींग उतरांनी माझ्या दीस हॅज टू बी क्लिअरली नोन की आख्या जे हाऊस सगळे आमदार आर ओपोजींगीज डिमांड्स अँड ओपोजिंग दीस सरकार वे ऑफ वर्किंग गव्हर्नन्स म्हणता न कॉलेब्स जाता आणि हे कोट्टा किंवा बार झाली ते सरकार काही डिमांड ओपोज कोण कोण आम एक ओपोज कोताय ते सपोर्ट कोत म्हणजे ते ओपोज कोताय उलयत असो ना ताशीत आहे सरकार सो इसली परिस्थिती झाली मागचं खूप काय हो सरकार चुकला आणि या लोकांक दिसली पडत जॉईन झाले डेव्हलपमेंटा खात्या आता ते तू कट मरे सांगताय ते सगळे ओपोज कोत आहे उभं रावताय तितले सांगताय हे ना ते ना ते ना आणि मध्ये उंच चोयताय उंच चोयल म्हणजे उदक पडते उदक ओपोल मूडी चुक कोन्न उचोवया तुम केन्नाचें हे कॅमराचेर हां दुद केना केन्ना उंचोयता चुक कोन्न म्हाक सोद तिंग तेंब पोटाय उदकाचे पोंवता भितर चल ही परिस्थिती जाल्ली okay, आसा ओके दुसरें बील घेवपाचें आहा की अंडर लँड कन्वर्जेशन अंडर ओडीपी डी पी तेजेर तुमी डिसकशन करपाक जाय डिस्कशन करूंकूच जाय हें एम द ओन्ली पर्सन हू हॅव म्हाक उबान भायर उडोयल्लो गेले ते पाटी जेन्ना बील आहा हांवें ओपोज केल्लें आनी हांवें बोरोयन दिल्लें भायर उडोय येयल्लो याद उरपा सो आज हा मागवता भर उडव ना काय आजी ओपोज करतो गोयचे पासत ते आय एम नॉट अपोजिंग इट फॉर मय सेल्फ यू आर अपोजिंग इट फॉर फॉर द रिझन द फॅक्ट इज दिस बिल्स आर ऑल ड्रकोनियन बाय नेचर अँड इट इज गोय टू स्पॉईल द फेब्रीक ऑफ गोवा गावांत जरी तरी तू दोनशे एफ आय आर करतो तर रिजिनल प्लॅन हा नू सो कित जातले हे आय थिंक वी शूड नॉट अलाउ दीज काइंड ऑफ थिंग्स टू आय आमचे लास्ट टाईम पोस्टपोन जे साऊथ गोवा डिस्ट्रिका क्वेश्चन घेतले ते आज रिप्लाय हा हेल्थ मिनिस्टर प्लस आयज आमच्या एडुकेशन सो आता त्याचे डिमांड घातले घालपचे या पोलीस आमचे आमचे पोलीस स्टेशन आता कुंकोली हा ते एरिया वडली कावार करता कुंकोर् पार्ट ऑफ केपे कॉन्स्टिट्युंसी आणि वेळी कॉन्स्टिट्युन्सी सो so, आम्ही थिंग डिमांड घातला आणि थिंक स्टाफ दिविकल दिवप प्लस आम्ही एक डिमांड घातला लास्ट टाइम तो प्रोसेस चालू हा आमचे असल ना आउटपोस्ट आता अपग्रेड कोण थिंगा पोलीस स्टेशन तो प्रोसेस चालू आंचा ना पंचायतचे फार मेळात ते आम्ही काल डिमांड घाल त्यां काम काही जाईन सो फो इन्क्रीज कर टायमारही मेळपू जे ബൈമാർ മേനാ തോ